औषध पिणार तू? नाही पित? तू पितो ना छान छान औषध? आता पप्पा देते ना तुला, पिऊन दाखवशील सर्वांना. माझ्या बाळाला इंजेक्शन लागली होती तर ताप आला होता अंशला. हो ना बेटू? कुठे इंजेक्शन लागलं बेटा? अच्छा, इंजेक्शन नाही, वॅक्सिन म्हणतात त्याला. Sorry, my mistake. हे घे बेटू, हातात पकडा ना. हां हां घे. बघा किती गुड आहे माझ्या आयांश. अरे वा. हां, पिऊन घे, पिऊन घे, पिऊन घे. <laughs> अरे छान आहे, छान आहे, चला घ्या. हम्म. अरे वा. <laughs> कसं करतो, कसं करतो, एकदा कर. हां हां घ्या. हम्म. औषध पाजताना कसा हात पकडते मम्मा तुझा? असं. आणि तोंडाला कसं पकडते? असं पकडते आणि मग देते औषध. हो ना बेटो? हां, अच्छा. आता नाही पकडावं लागत कारण की अयांश माझा मोठा झाला.
आजची सकाळ सुंदर झालेली होती, पण ते सुंदर माझ्यासाठी नव्हती, कारण आज मला धुवायचे होते खूप सारे कपडे. तर ते एवढे मोठे कपडे बघूनच मला खूपच टेन्शन आलेला होता. रात्रीच आम्हाला माहिती झालं की आमची मशीन जरा खराब झालेली आहे, मग काय करायचं? पण कपडे पण खूप सारे धुवायचे होते, म्हणून म्हटलं चला घेऊया, कसं तरी धुवून टाकूया. कधीच मी कपडे धुतलेले नाही आहे, आपले नॉर्मल कपडे धुवून घेते कधी कधी, एखादी वेळ अयांशचे कपडे धुते, पण एवढे मोठे सगळ्यांचे कपडे धुणे म्हणजे मला असं डोक्याला तापच आल्यासारखं वाटायला लागलं होतं. तरी पण म्हटलं चला आज धुवूनच बघूया, सून म्हणून चांगली सून अशी वागायची बा म्हणून आपले सुनाचे कर्तव्य मी निभाले निभवलेच म्हणा. मला असा येऊन राहिला मस्त. खूप तीन बालट्या कपडे धुवून घेतलेले होते, मस्त सुकू पण टाकलेले होते. आणि खूप दिवसांनी कपडे धुतले तर मला स्वतःवर गर्व पण होत होता की अरे वा, एकदा कामाला लागलं तर आपण सगळे कामं करू शकतो. तसं नाही की नाही बा, वेळ प्रसंग आल्यानंतर आपल्याला स्ट्रॉंग व्हावंच लागते. तिलाच एक मस्त अशी जिम्मेदार स्त्री म्हणा, जिम्मेदार आई म्हणा, जिम्मेदार सून म्हणा, सगळे का म्हणजे जे सगळे कामं करते तिला म्हणतातच असं. दुर्गा माताचा म्हणजे शक्तीच आलेली होती अशी, असंच वाटत होतं मला. मस्त कपडे धुतले, मस्त खुशही होती आज. मला काही थकवा बिकवा पण नाही आलेला होता. नाहीतर मला कपडे भांडे धुवायचा खूपच त्रास येतो. एखादी वेळ आपल्याला आलं म्हणजे आपली कामवाली आली नाही ना, आपल्यावर पडलं ते तर खूपच त्रास, कारण की मला स्वयंपाक करायला खूप जास्त आवडते, पण हे बाकीचे कामं म्हटले की नाही रे बाबा नकोच असं वाटते. मग कामवाली पण येऊन गेली, तिनं आमचं रूम वगैरे साफ करून दिला, खूप छान झालं सगळं काही.
फ्रेंड्स, आता झालेली आंघोळ, कारण की खूप दिवसानंतर कपडे वगैरे धुतलेले आहे, हे तर तुम्ही बघितलंच असाल. आता यांसाठी मी मस्त छान सकाळी लवकर आली होती तर ओट्स वगैरे करून दिली होती, पण त्या पट्ट्याला काही ओट्स वगैरे काही खायचं नव्हतं, तर त्यांनी ओट्स वगैरे काही खाल्लेलं नव्हतं. आणि इथे ठेवलेला आहे बघा हा बिस्किटचा आणि टोस्टचा डब्बा इथे. तर इथे येऊन नेहमी हात दाखवते, मम्मा मम्मा म्हणजे त्याला तोश खायचे असतात, तोश आणि बिस्किट. आणि आम्ही त्याला देत नाही कारण की ते चांगले नसतात, मैद्याचे वगैरे असतात बा, म्हणून मी आम्ही त्याला ते अवॉइडच करतो. तरी पण त्याला तेच खायचे असते. म्हणून आता त्याच्यासाठी बघा दूध आणि हा तोश काढून ठेवलेला आहे. तो मंदिरात गेला. इथे हा बघ बघा दुधामध्ये काहीतरी टाकल्यासारखं दिसत असेल. तर आमच्या व्हिडिओ जे नेहमी बघतात त्यांना माहिती असेल की आम्ही अयांसाठी मस्त ड्रायफ्रूट्सचे पावडर वगैरे बनवून ठेवलेले अस होतो. तो मुलांसाठी खूप चांगलं असते आणि हेल्दी असते. तर बघा आता संपत पण आलेला आहे, उद्या परवा मला तो करावाच लागणार आहे मस्त. तर तो टाकून दिलेला आहे. आता तो दूध आणि काय म्हणतात तोश खाणार आहे. <laughs> आणि गेला बदमाश मंदिरामध्ये. आणि आमची पूजा वगैरे पण छान झालेली आहे. आज बाबांनीच पूजा केली कारण की कपडे आज सकाळपासून बिझी होती मी, म्हणून बघा हार पण होऊन झालेली नाही आहे, कारण की आईला पण जरा जरा सकाळी उठल्यावर कामं असतात. इकडे फुलं वगैरे तसेच ठेवलेले आहे बघा. तर आता आयांशचं दूध आणि तोशचा नाश्ता वगैरे झालं तर मग मी करणार हार. त्या दिवशी डीमार्टमधून सगळं काही सामान वगैरे आणलेलं होतं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे सांगितले तर होतेच मी बाबाला. तर यावेळेस बाबांनी मस्त अक्रोड असतात की नाही ते सगळेवाले आणले आहे मस्त. चला मी तुम्हाला पॅकेट दाखवते कसेवाले आणलेले आहे बा म्हणून. ही आहे आमची अलमारी बघा, अशी पडलेली आहे कारण की आता दिवाळी येणार आहे तर आम्ही साफसफाई करणार आहोत मस्त. तर हे बघा हे अक्रोड आपल्याला फोडायचं आहे. तर मी कधी तर फोडलेलं नाही आहे अक्रोड, पण आता माझ्या अहोंना विचारते की आपण यांना कसं फोडूया, कारण की आमची अक्रोड संपलेली आहे. आम्ही नेहमी ते खुलेवालेच आणतो, म्हणजे असे ते पॅकेटमध्ये मिळतात, पण हे वाले बघा हे असे सगळेवाले यांना फोडून खावं लागतं, तर कधीच नाही फोडलेले आहे. चला आपण यावेळेस ट्राय करू कसे फोडतात. जे हो तर बिझी आहेत, चला आपणच फोडून बघूया कसे असतात. तर अक्रोड आणली हे कैची आणि आता याला कापून घेऊया मस्त आपण. बघा मस्त आहे, आवाज वगैरे पण येत आहे यांच्या मस्त छान छान. कशाने फोडायचं बा, हाताने वगैरे तर नाही फुटत आहे. आम्ही आता दोन अक्रोड घेतले आहे, एक अक्रोड फोडून बघते कसं होते म्हणून. बघा ते ठेवले खाली, फुटत आहे. अरे वा, फुटलं वगैरे छान छान मस्त. पण हे सगळे निघत नाही आहे बघा, असे निघत आहे तुकडे, कारण की फोडण्यात कसं तरी झालं असेल. हा असं अच्छा, म्हणजे आडवा मारावा लागेल तेव्हा हे उभे निघतील वाटते. बघा पडला, बघा निघाला की नाही अक्रोड मस्त. आम्ही नेहमी घेऊन आणतो तर असेवालेच आणतो, खुलेवालेच, म्हणजे हे असतात असेवाले. यावेळेसच बाबांनी मस्त आणलेले आहे हे वाले. चला असे पण ट्राय करून बघूया, कारण अक्रोड संपलेले आहे. आम्ही रोज रात्री भिजू टाकते मी आणि सकाळी मॉर्निंगला आम्ही खातो मस्त छान छान. खाऊन बघते.
हम्म, फ्रेश आहेत मस्त. बाबासाठी इकडे चहा ठेवलेला आहे, कारण की मॉर्निंगचा चहा उरलेला आहे, आता मी त्यांना देणार आहे. अजून एक फोडून बघूया. अच्छा, अक्रोड जर तुम्हाला फोडायचे असले, आता एक फोडला तर तो तुकडा निघालेला होता, आता बघा हा दुसरावाला अक्रोड फोडलेला आहे, तर हे बिलकुल सगळे निघाले आहेत बघा, हो की नाही. जर तुम्हाला अक्रोड फोडायचे असतील तर कसे फोडायचे मी तुम्हाला सांगते आता. अक्रोड असं असते, ही रेषा असते की नाही, ही रेषा, तर याला असं सरळ सरळ मांडायचं बघा, असं आहे की नाही, हा याला सरळ मांडायचं, असं नाही फोडायचं. असं आडवं फोडलं की याचे तुकडे पडतात. आताच मला माहिती झालंय म्हणून मी तुम्हाला सांगितलंय. बघा मी शोध लावली आहे अक्रोड कसं फोडायचं बा म्हणून. वा, very good Manisha, very good. आहा, मस्त मस्त अक्रोड हा बत्ता आहे, याच्याने फोडत आहे बघा. असं सरळ मांडलं की अक्रोड फुटतो. छान छान सगळे सगळे निघत आहे मस्त छान छान. या तुम्ही पण आमच्या इकडे अक्रोड खायसाठी. आज स्वयंपाक वगैरे काहीही करायचं नाही आहे आम्हाला, कारण की काल मस्त रात्री स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि आम्ही महाप्रसाद खायला गेलेलो होतो, तर रात्रीच्याच सगळं काही स्वयंपाक उरलेला आहे, म्हणून काही आता स्वयंपाक करायचा नाही, म्हणून जरा बिंदास आहे, म्हणून अक्रोड फोडत बसली आहे बघा मी. कचरा पण तिथेच, अक्रोड पण तिथेच, सगळं काही तिथेच टाकत आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर नक्की करा. तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे आणि तुम्ही मला सपोर्ट पण करत आहात. मस्त छान छान. चला आता कचरा उचलून घेऊया आपण. अक्रोड एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा दोन तीन अक्रोड फोडलेले आहे, जेवढे लागत आहे तेवढे, बाकीचे ठेवून देऊया, बाकीचे मग फोडूया. सकाळी आईने अजून एक काम केलेलं आहे माझ्यासाठी, म्हणजे तो कोणता <laughs> तो म्हणजे बघा वडीचे पानं आणलेले आहे मस्त तोडून तोडून. बघा आता आपल्याला हे काम करायचं आहे, आपल्याला करायचे हे कोचईच्या पानाची वडी. बघा किती मोठा पान आहे, मस्त छान, माझ्या चेहऱ्यापेक्षा मोठा आहे रे बाबा. बघा मस्त मोठे मोठे पानं लागतात. ज्यांना कोणाला इकडे आमच्या इकडे असतील पानं वगैरे लागत असतील तर ते आमच्या घरी येऊ शकतात पानं न्यायसाठी. बघा आज कोचईच्या पानाची वडी आहे मस्त छान छान, तुम्ही पण या आमच्या इकडे खायला. आणि लगेचच आता दूध आलेलं आहे, तर आपण करूया इन गॅसवर दूध गरम मस्त छान छान. इथे तुम्हाला नेहमी बाल्टी दिसत असेल ते कशासाठी, मला आतापर्यंत तर कमेंट आलेली नाही आहे की तुझ्या गॅसच्या ओट्यावर नुसती बाल्टी ठेवलेली असते ती कशासाठी ठेवता बा असं वगैरे म्हणून, कारण की संध्याकाळी नळ येतो तर बाल्टी इथे राहतेच, कारण की पाणी भरतो आम्ही त्या बाल्टीने, म्हणून तिथे ठेवलं असते.
पाण्याची गरज नाही आहे आम्हाला तेवढी. अरे रे रे रे, गॅस सुरू करून राहिली मोबाईल हातात पकडून पकडून, पण खालून तर काही सिलेंडर चालूच केलेला नाही आहे का बाई. इकडे आहे बघा खाली सिलेंडर. आता बघूया गॅस सुरू होते का. अरे वा, झाला झाला झाला. सकाळपासून कोणी आता गॅस सुरू केलंच नाही आहे, काही झालंच नाही आहे, तर क- कसं काय सिलेंडर सुरू करणार आहे की नाही. मस्त छान छान. तुला आवडते अंश? तोश आवडतो? तोश आणि दूध खूपच फेवरेट आहे माझ्या अंशचे, हो ना? ओट्स नाही खायचे होते तुला? नाही खायचे होते. कसं वाटत आहे तोश? खूप छान आहे, खाऊन घ्या. यमी यमी. हो, दोन्ही दोन्ही हाताने खाते हो ना दादू.
जसं लग्नाच्या आधी होतं की नाही तशीच लाईफ माझी इथे पण आहे असंच मला वाटते. कारण मी लग्नाच्या आधी पण घरी कपडे भांडे वगैरे झाडू वगैरे काहीच नाही करायची. आई मला माझी काहीच करू द्यायची नाही, स्वतःच करायची. मी फक्त स्वयंपाक करायची सकाळ संध्याकाळचं. आणि मी तिकडे शिवणकाम करत होती जे दोन वर्ष तीन वर्षाच्या आधी मस्त तिकडे, तर ते काम फक्त म्हणून मी जरा आळशीच झालेली आहे त्या कामांसाठी ना. मला ते आवडतही नाही कामं म्हणा, पण इथे पण मला करावं लागत नाही, कारण पण इथे पण कामवाली आहे. इथे पण स्वयंपाकच करा, मस्त राहा, खा प्या, आपल्या अयांशला बघा. आणि काही कामं असतात घरचे जिम्मेदारीचे ते पण करा. आईबाबांनी काही सांगितलं तर ते पण करते. पण आमच्या घरचे लोकं खूप चांगले आहेत, असं म्हणजे स्वतःहून कधी काम सांगत नाही का हे करून घे मनीषा, ते करून घे, ते स्वतः करून घेतात. आमची सासूबाई पण तशीच आहे, एखादी गोष्ट पण असली ते तोंडाने मला कधीच सांगत नाही मनीषा हे करून घेते का रे, ते करून घेते का रे बा, असं म्हणून ते स्वतःच करतात. सगळे लोकं खूप छान आहेत आमच्या घरचे. तर यांसाठी मी इथे स्वयंपाक करून घेतलेला आहे मस्त छान आपल्या बाळासाठी स्वयंपाक, कारण की रात्रीचं तर त्याला देऊ शकत नाही ना, म्हणून त्याच्यासाठी चपाती आणि दलिया करून दिलेले होतं मस्त. आमचं बाळ जास्त काही तिखट खायला लागलेला नाही आहे. बाहेरच्या वस्तू त्याला तिखट चालतात पण घरच्या वस्तू नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ येणार आहे, तर प्लीज लाईक शेअर करून नक्की ठेवा. आणि मी लाईव्हला रात्री दहा वाजता येते, तर तुम्ही लाईव्हला जुळत जा माझ्यासोबत. भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.